कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल डुगू आमची, तिला आम्ही एक कृष्णा बनवलं होतं. मग आता ती जाणार आहे, रक्षाबंधन झालेलं आहे तर तिला जायचंय म्हणून आम्ही तिला फ्रॉक घेण्यासाठी आलोय, म्हणजे कपडे घेण्यासाठी आलोय. आम्ही शॉपमध्ये आलोत, आता बघूत आता कोणते कपडे चॉईस होते तिच्यासाठी. तसं तर तिच्यावर सगळंच चांगलं दिसेल,
पण चांगलं काहीतरी घेऊ.
मामाच्या चॉईसनी.
कोणते घ्यायचे आता काय समजत नाही.
हा ना, सगळंच छान दिसतंय इथं. आता घ्यायचं काय नेमकं ते कळत नाही. सहा महिन्याची आहे ती, पण थोडं सात महिन्याचं दाखवा.
अं, कशामध्ये पाहिजे तुम्हाला, मतलब फॅन्सीमध्ये का रोज वापरायला?
नाही असं ट्रेडिशनल एक दाखवा आणि एक वेस्टर्न टाईप दाखवा. ओ बघा किती छान दिसतोय ना हा वन पीस. पण हे काय करण माहितीये का, ती हे सगळं तोंडातच घालत बसेल.
ये लो, ये वन पीस वेस्टर्न में आएगा, ठीक है ऐसा है आपको स्कर्ट
अच्छा, तो ये तो चुभेगा ना उसको.
और ये आपको स्कर्ट टॉप में आएगा. इसमें आपको और भी भारी क्वालिटी में चाहिए तो उसमें भी मिल जाएगा मैम.
अच्छा,
ठीक है, मैं आपको फ्रॉक्स में चाहिए तो फ्रॉक्स में भी और ये ग्लिटर में आएगा.
नाही, मम्मी बोलली की फ्रॉक मध्ये इच्छा पाहिजे.
हा एकदा आपण वेस्टर्न बघून घेऊत ना.
हम्म.
हा वेस्टर्नमध्ये दाखवते मी तुम्हाला. हा बघ, हा पण पॅटर्न आहे.
ओके,
आणि आणि फ्रॉकमध्ये पाहिजे तर बघा, हा फ्रॉकमध्ये फ्रॉकमध्ये भेटेल.
फ्रॉक मोठे आहे का तिला? बरोबर आहे.
नाही थोडीशी मोठी, सात महिन्याची असेल ना.
हम्म. का असे कपडे घ्यायचे काय? हे सगळे मॉडेल वाटतंय.
<laughs> मॉडेल का ते काय पण. ओ इकडे बघा ना, हे डेनियम्स वगैरे किती छान आहेत, जॅकेट वगैरे
हे डुगूसाठी का?
छान वाटते ना.
हम्म.
एवढ्याशा मुलांना पण किती फॅशनेबल कपडे आलेत.
ये देखिए, ये आपको ऐसे डंगरी में आएगा, ये डंगरी सूट्स में है. इसमें आपको और भी वैरायटी मिल जाएगी. ये आपको इसमें डंगरी सूट्स में और भी कलेक्शन मिल जाएंगे आपको. देखिए, एक ये पैटर्न है और इसमें ये फ्रॉक में आएगा, ये फ्रॉक में है.
असं वाटतंय सगळंच घ्यावं आता.
और जीन्स टॉप में अगर आपको वेस्टर्न में और फैंसी आइटम में चाहिए तो देखो ये भी मिल जाएगा आपको. ये ड्रेस, ये जैकेट टाइप में है, ये इसका टी शर्ट आएगा या
हे जॅकेट भारी आवडलं मला.
हा ना, खूप मस्त वाटतंय, गोवा टाईप वाईब देते ते.
इसके ऊपर आपको पैंट भी मिल जाएगी. और ये शॉर्ट में आएगा, ये इसका टी शर्ट है और ये इसकी पैंट आएगी, ये ऐसा आएगा.
अच्छा,
सगळेच कपडे भारी आहेत छोट्यांचे.
आपण काय करू ना मग,
और उसमें आपको डंगरी में और चाहिए तो उसमें और भी मिल जाएगा. ये डंगरी में देखिए, ये भी है.
हे साईडला ठेवू.
इसमें कलर्स भी मिल जाएंगे आपको और भी वैरायटी मिल जाएगी इसमें चाहिए होगी तो.
कलर पण किती छान छान आहे.
ये फ्रॉक में है, ये फ्रॉक में आएगा, ऐसा आएगा फ्रॉक में, उसके नीचे नहीं करेगी.
ओके, अच्छा ये सब ऊपर रहने दो और ट्रेडिशनल में भी दिखा.
ओके,
खूपच छान छान व्हरायटीज आहे तिथं. मला तर वाटतं सगळेच घेऊन जावं. घ्यायचे का? मामाचा म्हणजे खिसा मोकळा रक्षाबंधनला.
हे तुझ हा. <laughs>
हे बघा, एवढे छोटे छोटे जॅकेट पण येतात.
हे भेटेन आपल्या डुबुल भेटेन काय साईज?
ही तिची साईज वाटते ना, थोडंसं मोठं होईल पण ती असं आठ नऊ महिन्यापर्यंत येईल तिला. मोठं जरी घेतलं तरी नंतर काम येत. जास्त करून तुम्हाला माहिती आहे का, जे पण लेडीज असतात ना ते मोठी साईज घेतात, कारण वाढत्या अंगाचं म्हणून लगेच हे करून देतात की वाढत्या अंगाचं घ्यायचं आणि मग वर्षभर घालायचं, दोन वर्ष घालायचं, किती का मोठं होऊन द्या, घालीत तेच घालत राहायचं.
डबल फायदा.
मग हां,
ये ट्रेडिशनल में आएगा आपको। इसमें कलर्स वगैरह चाहिए तो कलर्स भी मिल जाएंगे। इसमें आपको थ्री टाइप कलर है, ठीक है। एक ये पर्पल है और ये पिंक मिलेगा।
मागच्या वेळेस आपण तिला अशा कलरची घेतली होती ना,
हा अशीच.
आणि तुम्हाला नेटमध्ये पाहिजे असेल तर नेटमध्ये पण भेटेल तुम्हाला.
लग्नात अशा कलरची घेतली होती आपल्या.
हा बघा, हा नेटमध्ये हा खूप मोठा आहे मला.
हो, मोठा व्हायला.
याच्यामध्ये लहान पण साईज भेटेल तुम्हाला. आणि यामध्ये फुलमध्ये पाहिजे तर बघा, फुलमध्ये पण आहे, फुल में आएगा साईज. इसमें भी कलर्स वगैरह है.
ओ इकडं बघा, असं वाटतंय की याला
इसमें भी स्कर्ट्स आएगा
हे तुझ्या मापाचं दिसतं असं वाटतं.
मोठं करून मीच घालावा. नाही, असं आवडलंय ना मला, असं वाटतंय मोठं करून मीच घालावं. भारी वाटत ना वन पीस टाईप. हा कसा वाटतोय याच्यात छोटी साईज थोडीशी.
हा भारी वाटतं.
कोणता वाला? हा
ब्लू जास्त भारी नाही तुझा.
नाही, डार्कच छान वाटतो ना.
और एक ये भी है, इसमें भी कलर्स मिल जाएंगे आपको.
इसमें कौन सा कौन सा कलर है?
इसमें आपको पिंक कलर मिलेगा, ये पिंक कलर है देखिए, इसमें एक ही पिंक कलर है और ये दो ही कलर्स में, दो ही कलर आते हैं मैम.
ओ, छोट्या मुलांची एवढी व्हरायटी आहे, माझ्यासाठी एवढी व्हरायटी नसते.
बाकी और वैरायटी तो और भी मिल जाएंगे. बाकी आप सैम्पल्स में भी देख सकते हैं और चार्ज पे भी लगे उधर, चार्ज भी देख सकते
अच्छा, हे बघा इकडं खन खनचे फ्रॉक बघा. खनचा फ्रॉक आहे ना तिच्याकडे,
हा
आत्ता मध्ये घातला होता तिला, है ना, व्हिडिओ काढली होती.
हे काय
शॉर्ट्स बघा ना किती छान आहे.
काय शॉर्ट मग कोणते आहेत?
वाव, किती क्यूट आहे, किती छान वाटते ना.
हम्म.
ही बरोबर तिची साईज वाटते ना.
कोणती घ्यायची घेते घेऊ.
एक हे घ्यायचं का? हे बघा ना, जीन्स मध्ये पण आहे. वा, आपल्या टायमाला काय नसेल असं, आपल्या टायमाला डायरेक्ट डायपर पण नसते ना. घ्यायचं का उचलायचं का बाळात गुंडाळायचं, चला. पण माझ्या टायमाला होतं बरं का, एक दोन शॉर्ट्स मी बघितल्यात फोटोमध्ये होते.
तुझ्या टायमाला होता, आमच्या टायमाला काय नव्हतं. तू छोटी माझ्यापेक्षा ना म्हणून.
हा, तुमच्या टायमाला काय नव्हतं. हा, गलत बोलले, <laughs> माझ्या टायमाला होतं, कारण मी पहिली होते, माझा लय लाड राहायचा.
तुमच्या काळात किंडर जॉयच काळ होता तुमचा, किंडर जॉय.
हा, मग किंडर जॉयचा पूर्ण डब्बा आणायचे पप्पा.
आम्ही खायचो पोंगे, आम्ही खायचो पोंगे.
कोणता चॉईस करायचा याच्यातून सांगा. हा कसा वाटतोय?
हम्म.
मी मला लावून बघते.
मी पण थोडं डुगूने दिसते ना. तर मी सगळं डुगूच्या मामावर सोडून दिलं, तुम्ही चॉईस करा.
मला माझे कपडे घेता येत नाही, मी डुगूची कधी घेईन?
यांचे कपडे सगळे मी चॉईस करत असते, त्यांना काहीच कळत नाही काय काय घ्यावं म्हणून.
हे अशा पॅन्टी तिला आवडतात जास्त नाही का, अशा भारी दिसतात तिला.
भारी दिसतात, पण मम्मींनी सांगितलं की तिला फ्रॉक घ्यायची, कारण तिच्याकडे फ्रॉक कमी आहेत.
हां.
हे असे ड्रेस खूप आहेत तिच्याकडे.
अ, इसमें कलर है कौन सा?
इसमें आपको दो ही कलर मिलेंगे, पिंक और मोरपंखी कलर।
इसमें यही कलर है.
साईज हीच आहे बरोबर का मोठी घ्यायची थोडी?
एक साईज असं वाटतंय मोठीच घ्यावं म्हणून, कारण ते बोलतात ना हेल्दी आहे म्हणून. मग तिला येईल का नाही येईल.
हम्म.
मला ना ही शॉर्ट लय आवडली तिच्यासाठी, छान वाटत एकदम क्यूट क्यूट.
ठीक आहे, चल घेऊन टाक.
इथून हे थोडंसं काय झालंय बघा बरं,
टॅग लावला मग झालं.
कोणते घेऊ? दोन्ही त्याची साईज आहे ना वाटतंय. हे थोडं स्कर्ट टाईप पण दिसेल आणि शॉर्ट टाईप पण दिसेल, अशा टाईपची वाटते.
ही थोडी मोठी साईज.
मग हीच घेऊ.
ठीक आहे, तर आवर लवकर, उशीर झाला. हा, जसं काय तुलाच घेतली इतकी खुश झाली तू. कुठे छोटी साईज
इथे लेडीज आणि जेंट्स पण आहे हो,
दोन्ही पण आहे. ही सगळी माझी साईज झाली.
म्हणजे डबल बिझनेस आहे यांचा, क्लोथिंग पण आणि हे पण. वा वा,
हे अजून नाही ना, हे मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
किती क्यूट आहे बघा ना, प्रिन्सेस होऊन एकदम छोटी प्रिन्सेस. वाव, जुत्ते किती छान आहेत मोठाल्या पण.
हे का, हे लय भारी दिसते ना डुगुला कुठं
याच्यात हे वाटते पम पम,
आहे का?
हे बघा, पण ते आणखी चलत नाही. शूज मध्ये छोट्याल्यामध्ये एवढं नाही कलेक्शन वाटत ते, पण हे बघा मोठ्याल्यामध्ये, कारण आत्ताच तर हे काही कामाचे नाही आहेत. तिचे पाय एवढे एवढेसे आहेत आणि हे बुट एवढे आहेत असे, त्याच्यामुळं काही कामाचं नाही सध्याला ते. हे बघा ना ब्रायडल शूज, ते किती छान वाटतंय.
आता काय टायमाला लग्न करते का तू? हा नाही, तिकडे लक्ष कसं गेलं तुझं?
सांगून राहिले फक्त. कसं काय म्हणजे डोळ्याने गेलं आणि कसं काय गेलं म्हणजे.
ब्रायडल शूज, ब्रायडल शूज नवरदेवचे आहे कुठं? काय लेट झालं आता.
हा चला. तर रात्री डुगू झोपलेली होती, तर त्याच्यामुळं आम्हाला तिला ड्रेस वगैरे घालून बघता नाही आला. तर आता सकाळी ती उठली आणि तिची चालली मालिश, आंघोळ वगैरे करून मग आम्ही तिला ड्रेस घालून बघणार आहोत आता. आता इथे डुगूची आंघोळ झाली आणि आम्ही तीन जणांनी मिळून हिला आंघोळ घातलेली आहे. एवढी वळवळ करते आंघोळीच्या टायमाला. आणि आंघोळ केली, आता तिचं खायचं काम चालू आहे.
हे बघितलं कशी नाटके करते, तोंडच उघडून नाही राहिली खायसाठी.
ही मम्मी एक वैताग देते मला, जग चमच्यावर चमचे भरवते त्याच्यात ही ही मामी ही एक मोबाईल घेऊन मागं लागली म्हणत असेल डुगू. हा आल्यापासून नुसता कॅमेरा घेऊन मागं लागली माझ्या, मागं पुढं मागं पुढं, हाकताना मुतताना सगळे व्हिडिओ काढी ती. आता खाऊन देत नाही सुखाने सुद्धा. ते बघ आले ते बघ, खा खाना बाई खाना बाई.
खायचंच नाही तिला. आहा, आहा.
नवीन कपडे घालायचे बाबूला, नवीन कपडे.
आता आम्ही हिला नवीन कपडे घालून बघणार आहेत, आले तर ठीक आहे, नाही तर मग चेंज करायचे. चलो अभी डुगू का करेंगे गन पावडर. हे बघा डुगूला कशी बसवलंय, बळच बसवलंय, तिच्या पूर्ण पोटावर घड्या पडून राहिल्यात.
अजून एक रबर कुठे? दोन जुट्टू बांधू.
ओई makeover G R W M with Dugu. कसे केस झाले मोठे, तोंडापेक्षा जास्त मोठे तर केसच आहेत बाईचे, एकदम मोठे मोठे करायचे केस,
त्या पंजाबीच्या मुलींमध्ये किती मोठाले केस असतात ना.
एकदम पायापर्यंत आले माझे केस.
आपलेच लोक केस वाढवत नाहीत, पंजाबी लोक लय केस वाढवत. अगं कुठं चालली आहे?
तिचे दात सहसा होत असते ना, द काय म्हणतात त्याला,
हा सळसळतात दात.
दातच ना,
हम्म मसुडे.
हा मसुडे. <laughs> कसं करते कसं करते तोंड.
ये चलो है मेकओवर.
ये हमने लगाई है पहले पाउडर.
पाउडर पाउडर लगा के हम दिखते हैं फॉरेनर.
फॉरेनर हमको दिख रही दिख रही तो नहीं है फॉरेनर.
हो म्हणजे मामी तुला काळी म्हणती पिलू बाबो.
नाही नाही नाही.
मा मामीला तुला काळी म्हणली.
हे बघितलं का लगेच लात मारायची सुरू झाली मॅडम काळी म्हणल्यावर. आईला कसं तरी करून गप केलंय आम्ही. एह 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 नुसतं काय ना काही तोंडात हे करायला लागतं. धर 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 धर, रडू नको पिल्लू.
झुट्टू दाखव झुट्टू.
हे बघा आम्ही तिचं कसं चिट्टू बनवलंय एवढासा.
नारळाचं झाड, छोटस झाड.
आता सगळे कोण सगळे तिला फ्रॉक घालून राहिले तिथं. हे बघा कशी रडती डुगू.
तिचा
मामा कुठं गेले मामा? वा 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 सुंदर परी. हे बघा पूर्ण लुक आमच्या परीचा. परी पडली.
वर बघ वर बघ वर बघ.
तर आता डुगूला आम्ही झोपी लावणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आमची डुगू कशी दिसती ते. भेटूया न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.